नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील एमएसईबीचे भोंगळ कारभार, ग्रामपंचायत कासा बुद्रुक यांच्या वेळोवेळी तक्रार देऊनही दुर्लक्ष. डहाणू तालुक्यातील एमएसईबी कार्यालय कासा येथे ग्रुप ग्रामपंचायत कासा बुद्रुक ग्रुप सरपंच व ग्रामस्थ व ग्रामसेवक यांनी एका वर्षापासून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस व चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस असे दोन वेळी तक्रारी देऊन सुद्धा लाईटीचे जीर्ण झालेले पोल व एकदम खाली लोंबकलेल्या तारी अद्याप बदललेले नसल्याने ग्रामस्थ व ग्रामसेवक सरपंच यांनी आमचे पत्रकारांना बोलवून सरपंच यांनी मुलाखतीत सांगितले. तसेच लाईट बिल आल्यावर थोडेफार लेट झाले तर एमएसईबीचे अधिकारी लगेच लाईट करण्याच्या दम देत असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे, परंतु तक्रारीला विलंब का असा सवाल जनता करीत आहे. यासाठी जीर्ण झालेले पोल व लोंबकलेल्या तारी लवकरात लवकर दुरुस्त करावी, अन्यथा पावसाचे सीझन आल्याने शेतकरी शेती करण्यासाठी गुराढोरा नांगरण्यासाठी शेतीवर जात असतात. शेतकऱ्यांना व गुराढोरांना तारेपासून काही धोका झाला तर याला जबाबदार कोण असा समाज जनता करीत आहे. हा भाग विक्रमगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कासा बुद्रुक येत असल्याने एमएसईबीच्या कार्यालय डहाणू असून ही जबाबदारी एमएसईबीची असल्याचे सांगण्यात आले. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर प्रणय पाटील, चीफ ब्युरो, पालघरची रिपोर्ट.
एम एस सी बीची हलगर्जीपणा कोणाचा जीव घेण्याच्या वाट बघत आहे का, असा सवाल जनता करीत आहे. कासा बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दर्शना वाघ, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत की एम एस सी बीचे भोंगळ कारभारामुळे तारं लोंबकळलेले आहे आणि पोल पण कुजलेले असल्याने एकदम खाली लोंबकलेले आहे. पावसाचे पावसामुळे हे आता दोनदा वेळोवेळी यांनी तक्रार देऊनसुद्धा अद्याप यांचे दुर्लक्ष आहे. याच्याबद्दल मॅडम आपण काय सांगणार?
आम्ही एम एस सी बीला दोन वेळा पत्र दिले. एक पाच नऊ दोन हजार चोवीसला दिलं, दुसरं पत्र
चार चार दोन हजार पंचवीस.
चार चार दोन हजार पंचवीसला, तरीसुद्धा आम्हाला अजूनपर्यंत दुरुस्त करून दिले नाही. का आणि हे पूर्ण आम्ही टेके दिलेले आहेत लाकडी. इकडे जर काही अपघात वगैरे, गुरा इकडे गुरं मासेमारीसाठी नदी असल्यामुळे माणसं पण फिरतात, त्याच्यामुळे काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण राहणार?
Thank you.